Doctor Annabhau Sathe Research and Training Institute आर्टीच्या माध्यमातून आज पुणे बालगंधर्व इथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 1 ऑगस्ट 2024 रोजी यशवंतराव सभागृह, मुंबई इथं तत्कालीन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये RT Annabhau Sathe Research and Training Institute या संस्थेची स्थापना झाली होती आणि त्याच्यानंतर आता आपण कार्यक्रमांना सुरुवात केलेली आहे. अशा या कार्यक्रमांच्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य सर्वसामान्यांच्यापर्यंत पोहोचावं, तसेच आर्टी ही संघटना, अण्णाभाऊ साठे Research and Training Institute या संघटनेचे विविध उपक्रम, शासनाच्या विविध योजना लोकांच्यापर्यंत पोहोचाव्या आणि लोकांचे विविध प्रश्न आर्टीला किंवा शासनाला समजून घेण्यासाठीचा सुद्धा हा एक महत्त्वाचा उपक्रम आहे. 1 ऑगस्ट 2024ला स्थापना झाल्यापासून आता आपण कॉमन एंट्रन्स टेस्ट सुरू केलेली आहे, ज्याच्यामधून आपण MPSC, UPSC, banking, police, military या प्रशिक्षणासाठी आपल्या मुलांची निवड करत आहोत. आता जी कॉमन एंट्रन्स टेस्ट सुरू आहे, त्याच्यामध्ये 26,000 मुलांनी आर्टीच्यासाठी अप्लाय केलेला आहे आणि याच्यामधून आपण जवळजवळ 2000 मुलांना सिलेक्ट करून त्यांना UPSCसाठी दिल्ली तसेच पुणे, MPSCसाठी पुणे तसेच त्यांना उपलब्ध असेल अशा ठिकाणी प्रशिक्षणासाठी पाठवणार आहोत. या सर्व मुलांना आपण वेगवेगळ्या प्रकारचे स्टायपेंडसुद्धा देणार आहोत प्रशिक्षणाच्या कालावधीमध्ये. तसेच या मुलांचं प्रशिक्षण शुल्क हे सुद्धा आर्टी म्हणजे शासनानं दिलेलं असेल. त्याच्यामुळे या सर्व उपक्रमांचा आपल्या मुलांनी जास्तीत जास्त उपयोग करून घ्यावा. आणखीन याच्याच बरोबर आपण कौशल्य विकासाचे सुद्धा विविध उपक्रम सुरू करत आहोत. टाटा स्ट्राईव्ह तसेच ICICI Foundation, CS NSDC, National Skill Development Council Corporation of the India अशा विविध संस्थांच्या माध्यमातून जे स्किल डेव्हलपमेंटचे उपक्रम सुरू आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा आपण आर्टीच्या माध्यमातून आपल्या मुलांना वेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण घेण्यासाठी संधी उपलब्ध करून देणार आहोत. त्यावेळेला सुद्धा त्यांना स्टायपंड दिला जाणार आहे, प्लस नोकरीची अपॉर्च्युनिटी दिली जाणार आहे, प्लस त्याच्यासाठीचं मार्गदर्शन सुद्धा मिळणार आहे. या सर्व योजनांचा आपल्या मुलांनी जास्तीत जास्त उपयोग करून घ्यावा याच्या अनुषंगानं आपण सर्वजण, इतर सर्व संघटना तसेच शासन प्रयत्नशील आहे आणि निश्चितपणे याच्यातून आपल्या समाजाचा, मुलांचा विकास होईल असं वाटतं. Thank you very much. Jai Bhim, Jai Lahuji, Jai Hind, Jai Maharashtra.
Sir, आजचा जो कार्यक्रम आपण आयोजित केला होता, याला समाजातून कसा प्रतिसाद मिळाला?
हा अशा प्रकारचा पहिला कार्यक्रम होता आणि त्याला समाजातून खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे. डॉक्टर विनयजी सहस्त्रबुद्धे यांनी जे बीजभाषण केलं, ते स्वतः लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा मॉस्कोमध्ये बसवण्यासाठी खूप महत्त्वाचा भूमिका निभावलेली होते. तसेच ते स्वतः मुंबईवरून इथं त्यांच्या तब्येत नीट नसताना सुद्धा इथं आले होते. तसेच समाजातील विविध मान्यवर, आपले दिलीप कांबळे साहेब, माजी राज्यमंत्री, तसेच आमदार अमितजी गोरखे साहेब, तसेच बाकीचे इतर जे कार्यकर्ते नेते आहेत, अशोक भाऊ लोखंडे, अशा विविध कार्यकर्ते, नेते, समाजक आपले बांधव या सगळ्यांनी हिरहिरीनं आणि चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आहे आणि सगळ्यांनी चांगल्या प्रकारे सहभाग घेतलेला आहे.
आज जसा कार्यक्रम राबविण्यात आला तसा राज्यात अनेक ठिकाणी होण्याचे काय संकेत?
एकूण 5 ठिकाणी आपण अशा प्रकारचे कार्यक्रम घेत आहोत. त्याच्यामधला आज पुण्यनगरी पुणे इथं त्याची सुरुवात झालेली आहे. तसेच पुढच्या आठवड्यामध्ये 28 तारखेला मुंबई इथं अशाच प्रकारचं साहित्य संमेलन आपण आयोजित केलेलं आहे. संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर इथं सुद्धा आपण 5 तारखेला, 5 ऑक्टोबरला कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. नागपूर इथं 10 तारखेला आणि 11 तारखेला नांदेड इथं असे एकूण 5 ठिकाणी अशा प्रकारचे कार्यक्रम व्हावेत असे निर्देश आपले माननीय प्रधान सचिव डॉक्टर हर्षदेव कांबळे साहेब यांनी आणखीन माननीय मंत्री महोदय संजय शिरसाट साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दिले आहेत.
धन्यवाद सर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Thank you.